सेमीफायनल चारचा निकाल. गाड्या सुटल्या बघा, गाड्या सुटल्या. सेमीफायनल या मैदानातला सात सुटला आणि सात मध्ये सुंदर अशी लढत चालू. एकूण सात गाड्या पळतात आणि सात गाड्यांचा रण संग्राम चालू आहे. कोण होणार फायनलला, कोण होणार क्वार्टरला आणि कोण होणार मेगाला. अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला डोळ्याचं पारणं फेडणारी लढत.
आड्याल होता सलगरी परसू, मध्ये होता कनेरखेडचा सोन्या आणि पड्याल होता शिरसोडीचा भारी.
मगाशी सुंदर अशी गाडी पाहिली, सूर्याची गाडी, सूर्य आणि सरदारची गाडी. त्याबद्दल आकाशला या ठिकाणी सावतामाळी बनवडेकर यांच्याकडून तीनशे रुपयाचं बक्षीस आहे आणि समाजाच्या दोनशे रुपयाचं बक्षीस आहे. धन्यवाद.
तत्पूर्वी सेमी चारचा पेंडिंग निकाल आहे का? सेमी फायनल चारचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी अमित पाटील भालमा ग्रुप नरसे आमदार आणि बाजी ही गाडी फायनल साठी पात्र ठरली. क्वार्टर फायनल साठी गाडी पात्र ठरली. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी अक्षयदादा मित्र समूह महाराष्ट्र राज्य ही गाडी क्वार्टर फायनल साठी पात्र ठरली आणि मेगा फायनल साठी गाडी पात्र ठरली. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी नरेंद्र माणिक शेठ सावंत कोकराकरांचा भारत आणि गोट्या ही गाडी मेगा फायनल साठी पात्र ठरली. तीन विजेता बैलगाडी मालकाचं, तीन ही चालकांचं हार्दिक अभिनंदन.
आणि आजच्या मैदानाच्या निमित्तानं उपस्थित ज्यांचे केक जगप्रसिद्ध आहेत, मोठमोठ्या पुढाऱ्यांच्या वाढदिवसाला ज्यांचे केक असतात ते विराज केकचे सर्वे सर्व सन्मान्य मयूर शेठ, आपण या आजच्या दोस्ती केसरी मैदानाच्या निमित्तानं उपस्थित, आपले या ठिकाणी मनपूर्वक मनापासून स्वागत.
सेमी सेमी चार मध्ये फायनलला सुंदर गाडी पळाले. जय पराजय ग्रुप नाशिक जिल्हा, स्वाती ड्रायव्हर स्वामिनी पिसा स्वाती ड्रायव्हर चोराडे यांचा ठिकाणी आमदार पळाला आणि त्याच्या जोडीला.